श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील पाचवी कथा पाहणार आहोत, श्रीपाद श्रीवल्लभांच्या लीला. तर चला मग सुरुवात करूया कथेला. आता आपले कथानायक इवलेसे श्रीपाद श्रीवल्लभ होते. श्रीपादाला माहीत होतं की राज शर्मा आणि सुमती राणी पहिल्या दोन्ही अपत्यांच्या बाबतीत दुःखी असल्यानं आता त्यांना श्रीपादांचे खूप कोड कौतुक करायचं होतं. ब्रह्मांड नायकास वाढवण्याची जबाबदारी आता त्यांच्यावर होती. अगदी लहानपणापासून श्रीपादांना आपले आजोबा श्री बापांना चार्युलूंची ओढ होती, कारण त्यांना माहीत होतं की आपले आजोबा हे एक अत्यंत पुण्यवान जीव आहेत. पूर्व सुकृतानुसार त्यांना आपलं म्हणजे श्रीपादांचं जास्तीत जास्त सान्निध्य मिळणार आहे. आजोबाही काही कमी नव्हते. त्यांनाही हे माहीत होतं की आपला नातू श्रीपाद हा अलौकिक विभूती अवतार आहे. इवल्याशा श्रीपादास आजोबा कडेवर घेऊन फिरायचे. आजोबांनी बाल श्रीपादाच्या तळपायावरील चिन्हांना बघायचा खूप प्रयत्न केला होता, परंतु जेव्हा जेव्हा ते श्रीपादाचे इवलेसे तळपाय पाहत तेव्हा तेव्हा त्यातून प्रसवणाऱ्या लक्ष सूर्यांच्या तेजाच्या प्रकाशानं त्यांचे डोळे दिपून जायचे. त्या प्रकाशामुळं काहीच दिसायचं नाही. त्यामुळं श्रीपादाच्या तळपायावरील चिन्हांना बघायचा योग त्यांना बराच काळ आलाच नाही. श्रीपाद श्रीवल्लभ बालकावस्थेत देखील अतिशय परिपक्व आणि सर्वज्ञ असल्यासारखे बोलत असत. त्यांचं सर्वज्ञान, सर्व व्यापकत्व, सर्व शक्तित्व त्यांच्या वागण्या बोलण्यातून प्रतीत होत असे. आपले आजोबा बापान्नाचार्युलू यांनाही त्यांनी तन्मय अवस्थेचा अनुभव दिला होता. गावातल्या अनेक लोकांना त्यांच्यामध्ये विविध देवतांची दर्शनं होत असत. गावातल्या अनेकांना त्यांनी अनेक अडचणींवर मार्गदर्शनही केलं होतं आणि त्यांची व्यथा दूर केली होती. श्रीपाद श्रीवल्लभांची कोणावर आणि कशी कृपा होईल हे कुणीही सांगू शकत नसे. अनेकांना ते स्वतःच्या पुढील जन्मातील घटना सांगत आणि त्या जन्मात समोरील मंडळींची योजना देखील सांगत असत. एवढंच नव्हे तर या जन्मी श्रीपाद श्रीवल्लभांबरोबर त्यांचा असलेला संबंध, त्यांच्यावर केलेली कृपा याची देखील त्यांना ते आठवण करून देत असत. आश्चर्य म्हणजे त्यावेळी त्या व्यक्तींची ती विविक्षित स्मृती जागृत होत असे. हा देखील एक चमत्कारच म्हणावा लागेल. श्रीपाद श्रीवल्लभांनी बालवयातच अनेकांचे दुर्धर रोग आणि व्याधी बऱ्या करून त्या लोकांना यातना व क्लेशमुक्त केलं होतं.
श्रीपाद हळूहळू लहानाचा मोठा होऊ लागला. समस्त पिठापुरात नाना चमत्कार घडवू लागला. सगळ्यांनाच आता ठाऊक झालं होतं की राज शर्माच्या घरी साक्षात ब्रह्म अवतरले आहे. आता श्रीपाद 8 वर्षांचा झाला होता. राज शर्मा आणि सुमती राणीनं त्याचा व्रतबंध निश्चित करण्यासाठी आजोबा बापान्ना चार्युल्यांना उत्तम मुहूर्त पाहण्यास सांगितलं. मुहूर्त ठरला. मौजीबंधनासाठी सगळे जमले. सर्वत्र घाई गडबडीचं वातावरण होतं. आज काहीतरी असामान्य घडणार असं आजोबांना म्हणजे बापान्ना चार्युलूंना सारखं वाटू लागलं. मौजीबंधनाचा मुहूर्त आला. राजशर्मांना साक्षात परमात्म्यास गायत्री मंत्रांची दीक्षा द्यायचं परमभाग्य लाभलं. बाल श्रीपाद अनभिज्ञपणाचं सोंग आणून व्रतबंधनास उभा होता. कुर्यात बटोर मंगलम चा गजर झाला. अक्षता डोक्यावर पडताक्षणी श्रीपादाने चारही वेद म्हणण्यास सुरुवात केली. ही घटना पाहून सगळेच दिडमूढ झाले. सारेच अतर्क्य अवाक करणारे होते. आजोबा बापान्ना चार्युलू मात्र गालातल्या गालात हसत होते. त्या दिवसापासून श्रीपादाची कीर्ती चारही दिशास वाढू लागली. त्या अष्टवर्षीय श्रीपादाकडून ज्ञानाची प्राप्ती करून घेण्यास सर्व सिद्ध योगी महात्मे पिठापुरास येऊ लागले. श्रीपाद प्रत्येकास त्याच्या योग्यतेप्रमाणे सर्व समजावून देत असे. आपल्याकडील ज्ञानाच्या अमर्याद अमृतघटातील काही ना काही ज्ञानकण देऊन ते ऐकणाऱ्यास तृप्त करत असत. श्रीपाद श्रीवल्लभांच्या वेळी अनेकजण आपल्या आध्यात्मिक, बौद्धिक किंवा ऐहिक शक्तीमुळं अहंकारी आणि उन्मत्त झाले होते. त्या जोरावर ते सर्वसामान्यांना त्रास देत असत. अशा वेलप्रभू महाराज, वेदसंपन्न पंडित, दंडी स्वामी आदींचं श्रीपाद श्रीवल्लभांनी गर्वहरण तर केलंच, पण त्यांच्या जीवनाला सुयोग्य वळण देखील लावलं. बंगारप्पासारख्या अतिदुष्ट व्यक्तीला देखील महाराजांनी क्षमा करून भविष्यात त्याला भोगाव्या लागणाऱ्या नरक यातनांपासून मुक्ती दिली. त्यांच्या या सहृदयतेनं बंगारप्पासारखा निगरगट्ट दुष्ट खजील झाला. एवढंच नव्हे तर महाराजांचा अंकितही झाला. श्रीपाद आता 16 वर्षांचा झाला होता. इकडे सुमती राणी श्रीपाद श्रीवल्लभांचे शब्द विसरून श्रीपादाच्या विवाहाची योजना आखू लागल्या. एके दिवशी राज शर्मा आणि सुमती राणीनं श्रीपादास बोलावलं. त्यांच्या विवाहाबद्दलचा आपला प्रस्ताव मांडला. श्रीपाद हसला आणि म्हणाला, आई, माझं वचन आठव बरं. मी 16 वर्षापर्यंत तुमच्या संगे राहून नंतर तीर्थाटनास जाईन असं सांगितलं होतं. आता ती वेळ आली आहे. मला निरोप द्यायची तयारी कर. सुमती राणी रडू लागली आणि म्हणू लागली, श्रीपादा, तुझे दोन्ही भाऊ एक अंध आणि एक अपंग. तूच आमच्या जीवनातील एक आशेचा किरण आहेस, तेव्हा असे करू नकोस. श्रीपादानं आईचं सांत्वन केलं आणि आपली अमृतमयी कृपादृष्टी आपल्या भावंडांवर टाकली. तत्क्षणी अंध भावास दिसू लागलं आणि लंगडा भाऊ चालू लागला. आईचे अश्रू पुसत श्रीपाद म्हणाला, आई, माझं कार्य वेगळं आहे. तुझे दोन्ही पुत्र आता चांगले झाले आहेत. तुम्हा उभयतांचा सांभाळ करण्याचं आपलं कर्तव्य ते योग्यरित्या बजावतील. आता मात्र मला जाऊ दे. राजा शर्मा, सुमती राणी, श्रीपादांचे भाऊ, बहिणी, आजोबा, बापांना चार्युलू सारेजण श्रीपादास पोहोचवण्यास पिठापूरच्या वेशीपर्यंत आले. त्या सर्वांना शुभाशीर्वाद देऊन श्रीपादानं जंगलाच्या दिशेनं चालण्यास प्रारंभ केला. श्रीपादास तीर्थाटन करावयाचं होतं. किंबहुना निरनिराळी पावन क्षेत्रे श्रीपादाच्या चरणकमल स्पर्शासाठी आतुर झाली होती. श्रीपादानं थेट काशी गाठली. विश्वनाथ त्यांची वाटच पाहत होता. गंगेच्या आनंदाला पारावार राहिला नाही. श्रीपाद गंगेवर स्नानास गेले असता गंगा उत्सुक होऊन चरणस्पर्शासाठी पुढं पुढं सरसर येऊ लागली. श्रीपाद स्नानसंध्या आटपून विश्वनाथाच्या भेटीस गेले. काही दिवस काशीस निवास करून नारायणाच्या विनंतीस मान देऊन बद्रीनाथ गाठलं. तेथून केदारेश्वर केलं. जगन्नाथाची हाक ऐकून जगन्नाथपुरीस आले. नंतर आता दक्षिण दिशेचा प्रवास सुरू झाला. गोकर्ण महाबळेश्वरच्या पुण्यभूमीवर 3 वर्ष गुप्तवास केला. नंतर श्री शैल्य मल्लिकार्जुनास भेटून संचार करत पूर्वनियोजित कृष्णेच्या पावन परिसरात कुरवपूरला आले. कुरुगुड्डी या छोट्या खेड्याजवळ कृष्णा नदीत एक नैसर्गिक बेट तयार झालं आहे. या कुरुगुड्डी बेटाची श्रीपाद श्रीवल्लभांनी आपल्या वास्तव्यासाठी निवड केली. तेच कुरवपूर श्रीपाद श्रीवल्लभ या बेटावर राहायला लागले. पायात दिव्य खडावा, कटील कौपीन व मेखला, काषाय वस्त्रांकित काया, हातात कमंडलू, गळ्यात रुद्राक्षांची माळ, कपाळावरील भस्म, मस्तकावरील जटाभार, कमळाप्रमाणे उत्फुल्ल लोचन आणि मंद व आश्वासक मनोहर वदन असलेली अशी ही राजसमूर्ती रोज सकाळी नियमानं गंगेवर जाऊन स्नान संध्यादी आन्हिक उरकून एका मोठ्या शिळेवर सूर्यनमस्कार घालायची. ती दगडाची शिळाही मृदू होऊन त्यांचं सानिध्य स्वीकारायची. त्यामुळे त्या शिळेवर श्रीपादांच्या अष्टांगाचे छाप उमटले. रविदास हा रजक श्रीपाद श्रीवल्लभांचे कपडे धुत असे. त्याच्या निस्सीम, नियमित आणि भावभक्तिपूर्ण सेवेवर खुश होऊन त्याला पुढील जन्मी राजा हो असा श्रीपादांनी आशीर्वाद दिला. रविदासाला त्यांच्यासह पुढील जन्मातही राहण्याची इच्छा बघून त्याला पुढील जन्मात भेटण्याचं वचन दिलं.
श्रीपाद श्रीवल्लभ एकाच वेळी तीन प्रकाराचं चैतन्य धारण करत असत. त्यांच्या एका शरीराला दुसऱ्या शरीराचा कोणत्याही दृष्टीने स्पर्श नसे. ते हिरण्यगर्भाचे चैतन्य शरीर, शिवपार्वतीचे चैतन्य शरीर, पद्मावती व्यंकटेशाचे चैतन्य शरीर यांना एकाच वेळी धारण करून त्या सगळ्यांचे अतीत श्रीपाद श्रीवल्लभ असे आणखी एक दिव्य शरीर धारण करत असत. हीच प्रभूंची योगमाया, वैष्णवी माया आणि हेच त्यांचं चिदंबर रहस्य. देवीच्या दशमहाविद्येबद्दल श्रीपादांनी वर्णन करताना सांगितलं की काली हे देवीच्या दशमहाविद्येतील प्रथम रूप आहे. महाकाली ही समस्त विद्यांची आदिदेवता आहे. तिचं द्वितीय रूप तारा आहे. ही सर्व दुःखहरण करणारी मोक्षदायिनी आहे. तृतीय रूप छिन्नमस्ता आहे. हे गोपनीय रूप आहे. दशमहाविद्येचे चतुर्थ रूप षोडशी माहेश्वरीचे आहे. ही मृदुहृदयी आणि अतिदयावान आहे. पाचवं रूप भुवनेश्वरी आहे. सप्तकोटी महामंत्र या देवीचे उपासक आहेत. सहावं रूप त्रिपुर भैरवी आहे. हे महाकालास शांत करणारं रूप आहे. सातवं रूप धुमावती देवीचं आहे. हिला शरण जाणाऱ्या प्रत्येकाचं संकट हरण करून ती भक्तांना कृपाशीर्वाद देते. दशमहाविद्येतील आठवं रूप बगलामुखी देवीचं आहे. ऐहिक पारलौकिक देश समाजाचं अरिष्ट निवारण करण्यासाठी या देवीची आराधना केली जाते. नववं रूप मातंगी देवीचं आहे. मनुष्याचं गृहस्थ जीवन सुखी करून त्याचा पुरुषार्थ सिद्धीस नेण्याचं ती काम करते. दशमहाविद्येतील दहावं रूप कमलालया मातेचं आहे. ही सुख समृद्धी प्रदायिनी आहे. श्रीपाद श्रीवल्लभांनी अनघा ही दशमहाविद्या स्वरूपिणी असून ती आणि तिचा प्रभू अनघ श्री दत्तप्रभू यांची अर्चना केली असता अष्टसिद्धींची प्राप्ती होते असं सांगितलं. श्रीपाद श्रीवल्लभांनी स्त्री पुरुषांना संबोधन करताना साधकांनी आपल्या हृदयात भगवंताचं नामरूप भरून सदाचार वृत्तीनं आपली विहित कर्म करावेत. आपल्या धर्माप्रमाणे वर्तन करून त्यायोगे आपल्या पूर्वीच्या पापांचा क्षय करावा आणि त्यानंतर पुण्यकर्म करून त्याचा कर्ता भाव स्वतःकडे न घेतल्यास त्या कर्माचं शुभफळ प्राप्त होतं असं सांगितलं. कुरवपुरातील एका ब्राह्मणाची पोटदुखी दूर करताना त्याला श्रद्धाभावानं नामजप करण्याचा आदेश दिला आणि त्यानंतर त्याची पोटदुखी पूर्ण बरी झाली. त्यावेळी श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलं की या कलियुगात वाकदोषांपासून मुक्त होण्यासाठी नामस्मरण हा एकच मार्ग आहे.
जे भक्त अतिशय मनस्फूर्तीनं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे नामस्मरण करतील, त्यांना मी सहजपणे प्राप्त होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करीन. आपल्या मनातले भाव वाणीच्या रूपानं बाहेर पडतात, म्हणून आपल्या वाणीप्रमाणे आपलं आचरणही शुद्ध असावं, पवित्र असावं. नामस्मरण हे सुलभ साधन आहे. त्यानं पवित्र कर्म करण्याची बुद्धी उत्पन्न होते. कुरवपूर या गावात एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव अंबिका. त्यांची अपत्य जगत नसत, त्यामुळं ते दाम्पत्य दुःखी होतं. खूप नवसायासानं तिच्या पोटी पुत्र जन्मला. परंतु कालांतरानं अंबिकेच्या लक्षात आलं की हा जन्मलेला पुत्र मतिमंद आहे, मूर्ख आहे. त्याचं विद्याभ्यासात मुळीच लक्ष नसे. तो जात्याचं हूड होता. गावात उनाडक्या करून रोज कलागती घरी आणत असे. त्यामुळे रोज ब्राह्मणांचा मार खात असे. पुढं किरकोळ आजाराचं निमित्त होऊन ब्राह्मण मरण पावला. अंबिका चिंतेत होती. कुरवपुरातील लोक तर तिची हेटाळणी करू लागले. मूर्ख पुत्र पदरी असल्यानं अंबिकेला जीव नकोसा झाला होता. पित्याच्या मृत्यूचा त्या वांड मुलावर यत्किंचितही परिणाम झाला नाही. जीवाला वैतागून ती कृष्णेत देहत्याग करण्यास सिद्ध झाली. इकडे श्रीपाद श्रीवल्लभांनी आपल्या पुढील अवताराचा व्यूह रचला होता. श्रीपाद श्रीवल्लभ रोज प्रांतकाळी स्नान संध्यादी कार्यासाठी गंगेवर जात असत. एके दिवशी सकाळी श्रीपाद गंगेवर आले असता त्यांनी ब्राह्मण स्त्री अंबिका आणि तिच्या पुत्रास नदीत शिरताना पाहिलं. श्रीपादानं हाक मारून त्या दोघांना जवळ बोलावलं आणि आशीर्वाद दिला. अंबिका सांगू लागली, महाराज, हा मूर्ख पुत्र पदरी आहे. आम्ही दोघंही आता जगू शकत नाही. आम्ही जीव देण्यासाठी गंगेवर आलो आहोत. निदान पुढच्या जन्मी तरी आपल्यासारखा सुलक्षणी पुत्र व्हावा असा आशीर्वाद द्यावा. श्रीपादांनी तिला शनिप्रदोष व्रताचा विधी सांगितला आणि ते व्रत आचरण करण्यास सांगितलं. श्रीपादांचा आशीर्वाद मिळाला. त्यांची कृपामय अमृतदृष्टी त्या मूर्ख ब्राह्मण पुत्रावर पडल्यामुळं तो त्वरित चतुर्थ विद्या प्राप्त करता झाला. अंबिकेच्या आनंदाला पारावार उरला नाही. श्रीपादानं अंबिकेस सांगितलं, तू पुढच्या जन्मात कारंजा नगरीत वाजसनेयी शाखेच्या ब्राह्मण वंशात अंबाभवानी होशील. तुझ्या पोटी मी स्वतः जन्म घेईन. तथास्तु. अंबिकेस फारच आनंद झाला. नमस्कार करून आपल्या पुत्रासह ती नगरीत परतली. ते वर्ष इसवी सन 1352 होते. श्रीपादांची ख्याती आणि ज्ञानाच्या कीर्तीचा डंका आता सर्वदूर झाला होता. श्रीपादांनी आता अवतार कार्य संपवण्याचं ठरवलं. श्रीपाद आपली रोजची स्नानसंध्या उरकून गंगेवर उभे होते. गंगाही आता श्रीपाद श्रीवल्लभांच्या आगमनाच्या प्रतीक्षेत आतुर होती. आता ती वेळ आली होती. सर्व जगावर, सर्व जनांवर नजर टाकून श्रीपादांनी आशीर्वाद दिला आणि गंगेत शिरून ते निजानंदी गुप्त झाले. अश्विन वद्य द्वादशीचा दिवस होता, जो पुढे गुरुद्वादशी म्हणून ख्यात होणार होता. सर्व जमलेले लोक गरजले, श्रीपाद श्रीवल्लभांचा विजय असो, श्रीपाद श्रीवल्लभांचा विजय असो, श्रीपाद श्रीवल्लभांचा विजय असो. योगीराज श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून पिठापुरी प्रगटले, कुरवपुरी योगी कार्य संपवूनी मग निजानंदी झाले, निजानंदी झाले. तर अशा प्रकारे आपली पाचवी कथा इथेच समाप्त झाली आहे. तसेच आपल्या कथा आनंदामध्ये या कथेच्या दुनियेतील तुम्हाला कथा आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा लाईकसुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, म्हणून प्लीज सपोर्ट करा. धन्यवाद.